Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
यड्राव येथे होंडा अमेझ कार जाळली, तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल. यड्राव, तालुका शिरोळ येथे पहाटेच्या सुमारास पार्किंगमध्ये लावलेली होंडा अमेझ कार जाळण्याचा प्रकार घडला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात तीन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हरीश रामचंद्र नाईक, वय 36, व्यवसाय केबल, राहणार यड्राव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 3:45 वाजता त्यांच्या राहत्या घराच्या गेटच्या आत पार्किंगमध्ये असलेल्या होंडा अमेझ क्रमांक MH 09 DM 9313 या कारला आरोपींनी जाणीवपूर्वक आग लावली. यामध्ये कार पूर्णपणे जळून खाक झाली असून अंदाजे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी सार्थक वडे, राहणार गोविंदराव कॉलेजजवळ इचलकरंजी, आदित्य भस्मे, राहणार सुतारमळा इचलकरंजी आणि उमेश धुमाळ, राहणार RK नगर शहापूर या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.